आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सांगलीचे गौरव माननीय विधान परिषद आमदार श्री इद्रीस नायकवडी साहेब यांची विधान परिषद तालिका सभापती पदावर निवड झाल्याबद्दल सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभात नायकवडी साहेबांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देत आगामी वाटचालीसाठी संघटनेने आपले पूर्ण सहकार्य राहील असं आश्वासन दिलं. यावेळी त्यांच्या सामाजिक, राजकीय व लोकहिताच्या कार्यांची उपस्थितांनी प्रशंसा केली. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर आणि मक्तेदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये माजी नगरसेवक विष्णू माने, संघटक प्रमुख साजिद शेख, ज्येष्ठ मक्तेदार प्रकाश नवलाई, मक्तेदार नईम नदाफ, मक्तेदार शब्बीर फकीर, मक्तेदार साजिद जमालुद्दीन शेख, मक्तेदार मुस्तफा तांबोळी, मक्तेदार मोहम्मद शेख आणि इतर मान्यवर सहभागी झाले होते. संपूर्ण कार्यक्रम उत्साही आणि स्नेहपूर्ण वातावरणात पार पडला. सर्व उपस्थितांनी आमदार नायकवडी यांना पुढील राजकीय प्रवासासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला.